नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या 6 यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज 7, जिथे मिळणार आहेत 1 BHK आणि 2 BHK चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. 8625851800. महांकाली हाईट्स फेज 7, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
jath नगरपंचायतच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये
पटणशेट्टी सीता संतोष, भारतीय जनता पार्टी, प्रभाग 3 अ.
देशाचे नेते माननीय नरेंद्र मोदी साहेब, राज्याचे लोकप्रिय लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ, जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरती 23+ नगराध्यक्ष असं संपूर्ण पॅनेल उभा केलं होतं.
आवाडे गौतम रामचंद्र, भारतीय जनता पार्टी, प्रभाग 3 ब. बाकीचे
नरेंद्र मोदी साहेबांचा, केंद्र सरकारचा आणि देवाभाऊंच्या राज्य सरकारचा विकासात्मक दृष्टिकोन हा आम्ही लोकांच्या समोर मांडला.
कांबळे संतोष कुमार, इंडियन नॅशनल काँग्रेस, प्रभाग 4 अ.
jath शहरावरती गेल्या 40 वर्षांपासून प्रस्थापित राजव्यवस्थेने केलेला अन्याय आम्ही उघडा केला.
Koli Nilabai Krishna, Indian National Congress, प्रभाग 4 ब. Gaundi Imran Iqbal, Nationalist Congress Party,
लोकांच्या समोर आम्ही भूमिका मांडली की आमच्या हक्काचं आम्हाला मिळालं नाही.
प्रभाग 5 ब.
सातत्यानं निसर्गानं जतवरती अन्याय केला, परंतु ज्यांना आपण निवडून दिलं त्या लोकशाहीमधल्या जो प्रमुख घटक आहे लोकप्रतिनिधी, त्यांनी सुद्धा जाणीवपूर्वक जतकडे दुर्लक्ष केलं.
यादव प्रेमला गजानन, भारतीय जनता पार्टी, प्रभाग 5 अ. सोनुले संगीता अविनाश, भारतीय जनता पार्टी, प्रभाग 6 अ.
jath शहराच्या निवडणुकीमध्ये निष्कलंक चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व, गेल्या 30-35 वर्षापासून bjpचा विचार लोकांच्या मध्ये जावा यासाठी अहोरात्र काम करणारे डॉक्टर रवींद्र आरळी साहेब यांना माननीय देवाभाऊंनी उमेदवारी घोषित केली.
दार विक्रम शिवाजी, भारतीय जनता पार्टी, प्रभाग 6 ब. केंगर अर्चना बाजी, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी, प्रभाग 7 अ. Shinde Swapnil Suresh, Nationalist Congress Party, प्रभाग 7 ब.
शहरामधल्या सर्व समाज घटकांना सोबत घेऊन, उपेक्षित वंचित लोकांना सोबत घेऊन आम्ही पॅनेल उभा केलं.
Mane Vikas Vasant, Indian National Congress, प्रभाग 8 अ.
लोकांच्या मध्ये आम्ही गेलो. या शहराच्या 5 वर्षाच्या विकासाची ब्लूप्रिंट आम्ही तयार केली, लोकांच्या समोर मांडली, लोकांना ती आवडली आणि विकासात्मक दृष्टिकोनातून जे निर्णय गेल्या वर्षभरात किंवा मी विधान परिषदेचा सदस्य असताना जे झाले ते लोकांना मान्य झाले.
या सर्व उमेदवारांनी आपले प्रमाणपत्र मतदान पीठासमोर येऊन घेऊन जायचं आहे.
लोकांनी विकासाच्या बाजूनं मतदान दिलं. मी jath शहरातल्या मायबाप जनतेचं मनापासून आभार व्यक्त करेन की तुम्ही भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवला आणि तुम्हाला मी हाच शब्द देईन की आम्ही जो शब्द निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं ब्ल्यू प्रिंटच्या द्वारे जो शहरातील मायबाप जनतेला दिलाय तो एक न एक शब्द पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही पूर्ण करणार. डॉक्टर आरळी साहेबांच्या विजयानं, आमच्या नगरसेवकांच्या विजयानं jath शहराचा संपूर्ण कायापालट होणार याच्यावरती शिक्कामोर्तब झालाय. प्रस्थापित राजव्यवस्थेला लोकांनी नाकारलंय, पैशाचं राजकारण लोकांनी नाकारलंय. जिल्ह्यातील प्रस्थापित पुढारी यांनी खूप लक्ष jath नगर परिषदेच्या निवडणुकीकडे दिलं होतं, त्यांना लोकांनी चपराक दिलेले आहे. आमचे जे उमेदवार निवडून आलेत त्यांचं अभिनंदन. आमच्या विरोधी पार्टीतले जे उमेदवार काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे निवडून आलेत त्यांचं सुद्धा अभिनंदन. त्यांना आव्हान आहे की आता jathच्या विकासासाठी आपण सगळेजण शहरामध्ये बदल करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करूया. विकासाच्या कामासाठी तुम्ही आमच्या सोबत या. निवडणूक झाली, आज विषय संपला. आता इथून पुढं शहराचा विकास हाच आपला सर्वांचं उद्दिष्ट असलं पाहिजे, आपल्या सर्वांचं ध्येय असलं पाहिजे. सर्वात जास्त अभिनंदन मी गौतम आयवळे यांचं करेन. एका उपेक्षित समाजातला, एका छोट्या समाजातला माणूस एका प्रस्थापित पुढाऱ्याच्या मुलाच्या विरोधात उभा राहतो, प्रस्थापित व्यवस्था उद्ध्वस्त करतो. एका बाजूला सत्ता आहे, 12 महिने ज्यांच्या घरामध्ये लक्ष्मी पाणी भरते, ज्यांच्या घरांमध्ये नातेवाईकांच्या मध्ये 40-40 वर्ष सत्ता ठाण मांडून बसली आहे, अशा प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये एका मायनर समाजातला मुलगा लढला आणि तो 160 मतांनी निवडून आला. डॉक्टर आरळी साहेब निवडून आले, त्याचा मला जितका आनंद आहे त्याच्यापेक्षा काही पट आनंद हा एक सामान्य घरातला पोरगा निवडून आला. त्यामुळं इथलं राजकारण पूर्णपणे बदललंय. पुढाऱ्यांनी आता समजता कामा नये की आम्ही म्हणू तशाच पद्धतीनं लोकांना वागावं, आम्ही बोलेल त्या पद्धतीनंच त्यांनी वागावं, अशी परिस्थिती आता jathची राहिलेली नाही. आणि आम्हाला आनंद याचा आहे की पहिल्यांदा भाजपाची सत्ता ही jath शहरामध्ये आली आहे. आमच्या आटपाडीमध्ये पण तिथल्या मायबाप जनतेने आमचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे आणि खालचे 7-8 उमेदवार निवडून दिलेले आहेत. तर आता आमची जबाबदारी वाढली आहे, डॉक्टर आरळी साहेबांची जबाबदारी वाढली आहे, त्यांच्या टीमची जबाबदारी वाढली आहे. आता पत्रकार मित्र आणि गावातील सर्व नागरिकांना सोबत घेऊन पूर्ण शहराचं परिवर्तन करण्याच्या दृष्टिकोनातून पुढची 5 वर्ष आम्ही राजकारण करू. कुठलंही राजकारण आडवाडवीचं होणार नाही, जिरवाजिरवीचं होणार नाही. आजपासून पुढं एकदम चांगल्या पद्धतीचं राजकारण व्हावं असा प्रयत्न आम्ही करू, विरोधकांनी पण तसा प्रयत्न करावा.
भाजपचे जे आहेत 11 सदस्य निवडून आलेले आहेत.
यादी आकडा जो 12चा आहे, मध्ये आहे तुमच्या प्रशासकीय भाजप, त्यांचे तीन निवडून आले, तर समीकरण पुढचं भाजपचं कशा प्रकारे?
समीकरण सगळं व्यवस्थित बसणार. अपक्ष जे उमेदवार निवडून आलेले आहेत त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, ते आता आमच्या रॅलीमध्ये पण होते. आणि आता मी हीच भूमिका मांडलेली आहे की आता राजकारणामध्ये न पडता विकासाच्या दृष्टिकोनातून या शहरात जे नगरसेवक निवडून आलेले आहेत, ज्या दिवसापर्यंत आपली निवडणूक होती त्या 6 वाजता आपला विषय संपला, जी आपली वैचारिक लढाई होती. परंतु इथून पुढं शहराच्या दृष्टिकोनातून तुम्ही आमच्या सोबत या. आता आमच्याकडे बहुमत झालेलं आहे, पण तरी सुद्धा आम्हाला आमचे जे मित्र पक्षातील लोक असतील किंवा विरोधी पक्षातले असतील त्यांच्या सहकार्याची आवश्यकता आहे. त्यांना सोबत घेऊन आम्ही काम करू. त्यांनाही आपल्या माध्यमातून आव्हान आहे की तुम्ही आमच्या सोबत, डॉक्टर साहेबांच्या सोबत शहरामध्ये या, तुमची सगळ्या वार्डातली कामं करून घ्या, आम्ही तुम्हा सर्वांना सपोर्ट करू.
25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, NT Patil Nagar, kavathemahankal. संपर्क 02341222900, मोबाईल 9272104041.